नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव युट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, भारत कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्यांचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात प्रामुख्याने पपईची लागवड खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. म्हणून आज आपण या व्हिडिओद्वारे पपईच्या वेगवेगळ्या वाणांबद्दल आणि त्यांच्या उत्पादन क्षमतेविषयी सखोल माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, वॉशिंग्टन वॉशिंग्टन ही एक पपईची लोकप्रिय टेबल प्रकारची जात आहे, जी पश्चिम भारतात जास्त प्रमाणात लावली जाते. या जातीची फळे गोल ते अंडाकृती, मध्यम ते मोठ्या आकाराची आणि पिवळ्या रंगाची असतात. ही फळे चवीला खूप गोड असतात. त्यात बिया कमी असून झाडांची वाढ मध्यम असते. फळांचे सरासरी वजन एक किलोपर्यंत असते. फळे लागवडीपासून चार ते पाच महिन्यांत काढणीस येतात. प्रति एकर अंदाजे हजार ते तीन हजार रोपे लावली जातात. मित्रांनो, एका झाडाला साधारणपणे शंभरपर्यंत फळे येतात, त्यामुळे उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात मिळते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा वाण खूप छान प्रकारे आहे. त्यानंतर आहे मधुबिंदू. ही एक सुधारित जात असून तिच्या हिरवट पिवळ्या आकाराच्या फळांमुळे आणि चांगली चव यामुळे ती प्रसिद्ध आहे. या जातीची फळे आयताकृती असून आतून नारंगी आणि जाड मांस असलेली असतात. उत्कृष्ट गुणवत्तेमुळे या फळांना बाजारात चांगला भाव मिळतो. उभयलिंगी जातीच्या पपईच्या लागवडीसाठी ही एक चांगली जात आहे. मित्रांनो, एका झाडापासून सुमारे प्रतिवर्षी अंदाजे तीस ते चाळीस फळे मिळतात, त्यामुळे उत्पादन चांगले मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, हा पण वाण लागवडीसाठी खूप योग्य आहे. मित्रांनो, त्यानंतर आहे डिस्को. डिस्को ही एक पपईची जुनी जात आहे, जी एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव दरम्यान खूप लोकप्रिय झाली होती. या जातीची फळे दिसण्यास हिरव्या रंगाची असल्यामुळे त्यांचे वजन साधारणपणे तीनशे ते साडेतीनशे ग्रॅमपर्यंतचे असते. या जातीची पपई दिसायला आकर्षक नसली तरी तिची मागणी चांगल्या प्रकारे आहे. त्या पपईला किंमतही खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर आहे पुसा जायंट. पुसा जायंट ही पपईची एक महत्त्वाची जात आहे, जी लवकर फळधारणा करते आणि तिची फळे मध्यम आकाराची, चवीला गोड आणि भरपूर उत्पादन क्षमता असते. ही जात भरपूर उत्पादन देते. एका हेक्टरमध्ये सुमारे साडेतीनशे ते चारशे पन्नास टन पपईचे उत्पादन होऊ शकते. योग्य रोग आणि कीड नियंत्रण केल्यास उत्पादन वाढते. मित्रांनो, त्यानंतर आहे पुसा ड्रॉप.
पुसा ड्रॉप ही एक पपईची एक उभयलिंगी जात आहे, ज्यात नर आणि मादी दोन्ही फळे एकाच झाडावर येतात. ही जात कमी उंचीची असून लागवडीनंतर पाच महिन्यांत फळे येण्यास सुरुवात होते. या जातीची लागवड केल्यास दाट पीक घेता येते, यामुळे चांगले उत्पादन मिळते. पुसा ड्रॉपची रोपे लागवडीसाठी योग्य आहेत, कारण ती कमी जागेत दाट पीक घेण्यास मदत करते आणि जास्त उत्पादन देते. मित्रांनो, त्यानंतर आहे पुसा नन्हा. ही जात बुटक्या झाडांची असून कमी जागेत अधिक झाडे लावता येतात. दाट लागवडीसाठी ही जात योग्य आहे आणि उत्पादन क्षमता जास्त आहे. ही उभयलिंगी जात आहे, म्हणून एकाच झाडावर नर मादी दोन्ही फळे येतात. ही जात व्यावसायिक दृष्टीने फायदेशीर ठरते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वेगवेगळ्या पपईच्या वाणांबद्दल माहिती दिली. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेअर, लाईक करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.